राजसत्ता न्यूज नमस्कार मी सहदेव जाधव आपण पाहत आहात राजसत्ता न्यूज हा प्रश्न गेले दोन अधिवेशन मी लक्षवेधीच्या माध्यमात या भ्रष्टाचाराच्या संदर्भात लक्षवेधी उपस्थित केल्या होत्या गेल्या के हा प्रश्न का महत्वाचा आहे ते मी आपल्याला पहिला सांगतो ची, ची, मा की हा प्रश्न दोनदा लक्षवेधीच्या माध्यमातून आला आणि दोन्ही वेळेला माझी लक्षवेधी काय शेवटपर्यंत मार्गी लागली नाही ती लागायची पुढे जायची लागायची पुढे जायची शेवटच्या दिवशी ती गायबच झाली आणि मग माहिती घेतली असं कळलं की माझी लक्षवेधी कधी येऊच शकत नाही आमच्यावरती कोण काही कारवाई करूच शकत नाही कारण संपूर्ण विधीमंडळ आमच्या किशात आहे अशा प्रकारच्या कंत्राटाराच्या बाहेर वल्गना आम्ही ऐकतोय आणि हा प्रश्नापेक्षा विधिमंडळाची प्रतिष्ठा या प्रश्नामध्ये आता जास्त लागलेली आहे कारण बाहेर जो काय मेसेज जातोय की हे प्रश्न लागणारच नाही ही लक्षवेधी यावेळेला पण मी लावली आहे परंतु ही लक्षवेधी लागणार नाही म्हणून प्रश्न लावलाय प्रश्न लागला पण लक्षवेधी काय लागेल असं मला वाटत नाही आहे आणि त्याच्यामुळे विधीमंडळाची प्रतिष्ठा जपण्यासाठी या प्रश्नाचं महत्व आज जास्त आहे असं मला वाटतं आता मी मूळ प्रश्नाकडे येतो सभापती महोदय हे उत्तर दिले या उत्तरामध्ये सांगितले की हे खरे आहे खरे खरे नाही हे खरे आहे अंशता खरे आहे माझा साधा प्रश्न हा आहे की दोन हजार कोटीची या जलसंधारण पाजर तलाव दुरुस्ती बाकीच्या या सगळ्या बाबतीच्या निविदांसाठी दोन हजार कोटीची तरतूद बजेटमध्ये आपले केलेली आहे पण प्रमा किती दिलेले आहेत अठरा हजार कोटीच्या प्रमा दिलेल्या आहेत खरंय का खोट आहे मंत्र्यांनी सांगावं जर दोन हजार कोटीची बजेटरी प्रोव्हिजन आहे अठरा हजार कोटीच्या दिलेल्या आहेत नऊ हजार कंत्राटदारांनी टेंडर भरली छोटी मोठी सगळी त्याच्यातले एक हजार टेंडर आर्थिक निकष पूर्ण केले नाही म्हणून बात करून टाकले आणि एक सुनील कुशिरे नावाचा इकडे संचालक आहे हा संचालक अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे सगळ्यांच्या ओळखीचा आहे सगळ्यांच्या आणि त्याला असं वाटतंय की अख्ख्या महाराष्ट्रातल्या मंत्र्यांपासून मुख्यमंत्र्यांपासून सभापतींपासून आमदारापर्यंत सगळ्या माझ्या किशात आहेत अशा भाषेत तो बाहेर बोलतोय आणि त्याचा किस्सा एवढा मोठा आहे तो किस्सा आज बंद करण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून आपल्याकडनं आम्हाला ही अपेक्षा आहे की या हो तो बाहेर म्हणतोय मी आता सभापतीचं आरोप नाही करत आहे तो, तो बाहेर जे काय म्हणतोय ते मी सभापतींना दाखतोय काढा शोधून जी मागणी मी शेवटी करणार आहे त्याच्यात तो जे काय म्हणतोय ना ते खरं आहे का खोट आहे हे चौकशी बंद बाहेर येणार आहे म्हणून माझा प्रश्न असा आहे की ही जी काही टेंडर्स दिलेली आहेत याच्यामध्ये टेंडर्सचे प्रकार काय आहेत की खोलीकरण करणे याच्यामध्ये तलावाची दुरुस्ती ग्राउटिंग या सगळ्या गोष्टी म्हणजे सोलापूर एका सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन हजार कोटीचं काम काढलेलं आहे या दोन हजार कोटीमध्ये या सुनील कुशेरेच्या वतीने हे सगळे जे लोक आहेत त्यांची मी नाव आता सांगतो आपल्याला महेश पाटील रवींद्र साखरे रवी हिरवे डी वाय दामा अवजित पाटील सूरज शिंदे हे त्याचे वसुली एजंट सगळी वसुली करतायत आणि कामं कोणाला द्यायची कुठल्या निकषावरती द्यायची हे सगळं ते लोक ठरवत आहेत आणि अशा प्रकारची कामं देऊन आज एवढ्या मोठ्या सगळ्या मोबिलायझेशन फंड त्यांचा गेलेला आहे मोबिलायझेशन फंडा त्यांची टक्केवारी त्याला मिळालेली आहे आणि एवढा मोठा सगळे तिकडचे कॉन्ट्रॅक्टर आज तिकडचे सगळे जलसंधारणचे अधिकारी आज बीएमडब्ल्यू मधा कोण फिरतोय मर्सिडीज मधन कोण फिरतोय यांचे सगळे व्हिडिओ आणि सगळे रेकॉर्ड माझ्याकडे आहेत पण हा प्रश्न आहे म्हणून याच्यावरती जास्त सखोल चर्चा करता येणार नाही आपण मला जर अर्ध्या तासाची चर्चा अडीच तासाची चर्चा दोनशे साठच्या प्रस्तावामध्ये दिलं तर मी प्रत्येक टेंडरची चिरफाड करून आपल्याकडे देतो परंतु आता माझी मागणी अशी आहे की गेल्या चार वर्षामध्ये या सुनील कुशिरेच्या माध्यमातना जो प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे जी टेंडर्स दिली गेलेली आहेत जी टेंडर्स आर्थिक निकषावरती बसत नाहीयेत जी टेंडर्स कुठल्याही बीड कॅपॅसिटीमध्ये बसत नाहीये जी टेंडर सगळी वाम मार्गाने ज्या लोकांना टेंडर्स दिलेली आहे या सगळ्या टेंडरची आपण उच्चस्तरीय चौकशी करणार काय या सुनील खात्याची चौकशी पडलेली आहे ती कित्येक दिवस झाली चालू आहे परंतु याच्यावरती उच्चस्तरीय चौकशी करून या किती दिवसात ही उच्चस्तरीय समिती आपण गठीत करणार उच्चस्तरीय चौकशीला किती कार्यमर्यादा देणार आणि त्याचा रिपोर्ट हे अधिवेशन संपेपर्यंत किंवा आपण एक महिन्याच्या आतमध्ये या सभागृहात दाखल करणार का अशी मागणी आणि ही चौकशी चालू असेपर्यंत कारण तोच होल सोल आहे तो पूर्ण संचालक आहे त्याच्यामुळे तो जर तिकडे बसला तर ही चौकशी होऊ शकणार नाही त्याच्यामुळे माझी मागणी आहे की त्याला ताबडतोब निलंबित करा आणि त्याला निलंबित करून ही चौकशी झाली पाहिजे उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे आणि उच्चस्तरीय चौकशीचा एक महिन्याच्या आतमध्ये रिपोर्ट आला पाहिजे मान्य मंत्री महोदय सभापती महोदय आपल्या अनुमतीने मी सभागृहाला सांगू इच्छितो सभापती महोदय की सन्मान्य अनिल परब साहेबांनी पेसिफिक प्रश्नामध्ये दोन प्रकल्पाबद्दल या ठिकाणी विचारणा केली होती त्याची माहिती माझ्याजवळ जो आहे आणि सन्माननीय परब साहेबांनी या ठिकाणी जसं उल्लेख केला की अनेक तक्रारी आहेत शासनाकडे ज्या ज्या तक्रारी आतापर्यंत आल्या सभापतीमध्ये त्या सर्व तक्रारीवर चौकशी सुरू आहे बऱ्याच चौकशी पूर्ण झालेल्या आहेत त्याचे अहवालसुद्धा आलेले आहेत आणि मधल्या काळामध्ये सभापती मोदय यावरूनच जे आपण आता या ठिकाणी सुनील कुशिरे नाव घेतलं त्यांची बदलीसुद्धा शासनाने केलेली आहे त्यांना वाल्मीमध्ये पाठवलेलं आहे आणि नवीन या ठिकाणी एम डी या ठिकाणी चार्ज त्यांनी घेतलेला आहे पेसिफिक सन्मान्य सदस्यांची या ठिकाणी काही तक्रार असेल सभापती मोदय तर त्याची या ठिकाणी चौकशी करू सभापती मोदय त्यांचं पूर्ण होऊ नाही नाही आपण आपण जरा त्यांचं आपण त्यांचं जरा पूर्ण होऊ दे आपल्याला बोलाव देतो मी आपण बंडी पाटील मंत्री महोदय काय म्हणाले म्हणून स्पेसिफिक तक्रार मांडली सभापती स्पेसिफिक तक्रार द्या मी प्रत्येक तक्रारीची आपल्याला तुम्हाला माहिती देतो माझ्याकडे दे एवढा मोठा बंडीपत्रारी सभापती सन्मान्य मंत्री महोदय काय म्हटलंय की आमच्याकडे तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत आमच्याकडे त्याचा अहवाल आलेला आहे मग तुमच्याकडे तक्रारी प्राप्त झाला असेल अहवाल आला असेल तर मग कारवाई का करत नाही आता एका तुमच्याच उत्तरात तुमच्याच उत्तरात सभापती महोदय काय आहे की ज्या कंपनीला लोक आयुक्तांनी डिबार केलं हायकोर्टानं चौकशी करा म्हणून सांगितलं त्यांना प्रोटेक्शन दिलं जातं कोण देतं हाच व्यक्ती प्रोटेक्शन देतो ना नाहीतर ती कंपनी परत पात्र कशी होती जी कंपनी दोन हजार आठ नऊ साली अँटी करप्शन मध्ये चौकशी चालली ती परत ह्याच व्यक्ती पात्र करत असेल आणि तुम्ही ऑन रेकॉर्ड आता सांगितलंय की तक्रारी आलेल्या आहेत अहवाल आलेले म्हणून तुम्ही बदली केली म्हणजे तुम्हाला काहीतरी त्यामध्ये सापडलेलं आहे त्याची चूक सापडलेली आहे मग मां आमची मागणी रास्त आहे की त्या ठिकाणी जर अहवालात आलं स्पष्ट आलं असेल तर तुम्हाला सस्पेंड करायला काय हरकत आहे सर्व स्पष्ट म्हणणं आहे त्यांनी मान्य केलं सभागृहात आणि त्याला सभापती मोदय मंत्री मोदी बोलतात आपण कसं आपल्याला सभापती, सभापती मोदय मी अतिशय या ठिकाणी सांगणार आहे की ज्या बऱ्याच तक्रारी येत असतात सभापती मोदय त्या तक्रारीच्या चौकशी आता सन्मान्य सदस्य परब साहेबांनी जसं सोलापूरचा उल्लेख केला यामध्ये तर या सोलापूर प्रकरणात ब्यासी कामाची जी काही तक्रार आमच्याकडे आलेली आहे त्याची चौकशी सुरू आहे सभापती मोदय त्याचा अहवाल यायचा आहे परंतु ज्या चौकशीचा अहवाल आलेला आहे त्यावरून संबंधितांना त्या, त्या पदावरून हटवून दुसऱ्या पद जागेवर त्यांना बदली केलेली आहे पेसिफिक या ठिकाणी काही प्रश्न असतील सभापती जसं तसं सन्मान्य साहेबांनी या ठिकाणी दोन प्रकल्पाबद्दल विचारलं होतं की सारंगवाडी सांग्र तलाव सभापती मोदय हा तलाव जलसंपदा विभागाला या तलावाची मान्यता होती आणि तांत्रिक मंजुरी सुद्धा जलसंपदा विभागाने दिली होती ऑर्डर सुद्धा जलसंपदा विभागाने दिली होती नंतर सन्मान्य त्या भागाचे तत्कालीन आमदार राहुल बोंद्रे यांनी तत्कालीन मंत्री मोदयांना त्यावेळेस विनंती केली होती आणि त्याच्यावरून हा प्रकल्प जलसंधारण विभागाकडे वर्ग करण्यात आला सभापतीमध्ये आणि हस्तांतरण करतेवेळी सभापती मोदय कुठलंही काम या याचं झालं नव्हतं आणि त्याच्यात मग प्रशासकीय सुधारित मान्यता दिल्या गेली एक दोन वेळा गेल, दिल्या गेली त्यानंतर त्याच्यात किंमत वाढलेली आहे सभापतीमध्ये दुसरं या ठिकाणी स सन्मान्य परब साहेबांनी जो प्रश्न विचारला होता येणारी वैभववाढीच्या संदर्भात याच्यामध्ये सुद्धा ज्या कंपनीने या ठिकाणी हे टेंडर घेतलं होतं श्रीराम असोसिएट याचे दोन पार्टनर जे होते सभापतीमध्ये त्यांच्यात आपसामध्ये भांडणं झाले मग एका पार्टनरनी तक्रारी करणं सुरू केलं सभापतीमध्ये आणि त्यावरून मग त्याचीसुद्धा चौकशी झालेली आहे या प्रकरणात लोकायुक्ताकडूनसुद्धा चौकशी झालेली आहे लोकायुक्ताने या संदर्भात खऱ्या अर्थाने निर्णय दिलेला आहे दिल। सभापतीमध्ये त्यावरून आम्ही याला यादीत टाकण्याची प्रक्रिया केली होती या निर्णयाच्या विरोधात संबंधित कॉन्ट्रॅक्टर हा हायकोर्टात गेला सभापतीमध्ये हायकोर्टाने ते परत या ठिकाणी आम्हाला निर्णय दिला की याला परत टेंडर भरू द्या त्यावरून सभापती मोदय या विषयात मी एवढं सांगणार आहे की या सर्व प्रकरणाची सुद्धा चौकशी चालू आहे ए सी पीच्या माध्यमातून सुद्धा चौकशी चालू आहे विभागाने संपूर्ण कागदपत्र विभागाला पुरवलेले आहेत आणि अजून काही पेसिफिक तक्रार असेल सभापती मोदय त्याची सुद्धा चौकशी करू शशिकांत शिंदे एक मिनट अनिल परब एक, एक मिनट सभापती मोदय सभागृहातले सदस्य ज्यावेळेला वेळेला बोलत आहेत विषय एवढाच आहे नावानिशी बोललेले आहे या सदनामध्ये आणि खालच्या सदनामध्ये या संबंधित अधिकाऱ्याचे कारनामे प्रसिद्ध आहेत हे वोट अधिकाऱ्यांकडे येत नाही वोट मंत्र्याकडे येत आहे मी प्रामाणिकपणाने सांगतो पंचवीस लाखाचं टे काम असेल ते पाच कोटीवर काढलेले आहेत टेंडर पाच कोटी असे तिप्पट चौपटीने पैसे काढून या ठिकाणी टेंडर काढलेले आहेत मी पुराव्यासकट सकट आम्ही देऊ सभापती महोदय मागणी सरळ आहे संबंधित अधिकारी वर्षानुवर्ष तिथे आहे आणि पूर्ण मॅनेज करून टेंडर प्रक्रिया करताना जे लोक टेंडर भरतात त्या लोकांना बोलवून घेतात तुला हे टेंडर तुला हे टेंडर हे टेंडर अशा प्रकारचा मॅनेज करतात वीस वीस टक्के अभावने हो त्या ठिकाणी टेंडर काढलेले आहेत आणि हे टेंडर काढताना पैसे तर सरकारकडं नाही तरी सुद्धा सर्रात पैसे सरकारकडं नसताना टेंडर दहा दहा हजार कोटीचे काढलेले आहेत हे गांभीर्याने हे शहात्तर हजार कोटीचं आता जे सप्लिमेंटरी बजेट येत आहे ना हे सगळा बोजा आहे आमचं म्हणणं सरळ सरळ आहे तुम्ही चौकशी कबूल केली आता लिहिलंय दोन हजार आठ ते दहा दा, दोन हजार चौदा पर्यंतची चौकशी तो अहवाल अजून ना आलेला नाही आपण त्या अधिकाऱ्याला वाचवते असं आमचं स्पष्ट मत आहे आमचं सभागृहातल्या सदस्यांची मागणी आहे त्याला निलंबित करा वेळ पडली तुम्ही स्वच्छ आहात ना एसआयटी नेमा आणि त्याच्यावर चौकशी करून कारवाई करा कारवाई केल्यानंतर सत्य जनतेच्या समोर आणि लोकांच्या समोर बाहेर येईल सगळे ठामपणाने सांगतात की हा अधिकारी करप्टेड होता आणि हा करप्टेड अधिकारी असेल तर त्याच्यावर कारवाई करावी आणि त्याला बदली करून काय करणार आहे बदली वी दादा वीस वीस वर्ष तो तिथे थांबलाय त्याला बदली करून काय करतात त्याच्यावर कारवाई करावी आणि ताबडतोब कारवाई करून त्याची चौकशी वेळ पंडित एसआयटी तर्फे करणार आहात का प्रकरणाचा त्याने उल्लेख केला माझी लक्षवेधी मागची काढून बघा माझे याच्यावरचे मागचे प्रश्न काढून बघा नाही लाजा असतो <coughs> दोन प्रश्नांवरतीच फक्त ते आणावं लागलंय त्याचं कारण असं आहे की हा प्रश्न येऊच देत नाही हा प्रश्न माझा आणि त्यांचा नाही आहे हा प्रश्न सभागृहाच्या प्रतिष्ठेचा झालेला आहे येऊच देत नाही प्रश्न याच्यावरती मी आपल्याकडे बैठका मागितल्या मी गेल्या दोन अधिवेशनामध्ये आपल्याकडे बैठका मागतोय परंतु बैठक पण लागत नाहीये मंत्री महोदयांना मी आत्ताच्या ही सगळी प्रकरण सभागृहात सांगून झाली पत्र लिहून झाली तो सुनील कुशिरे नावाचा माणूस एवढा मोठा कोण या महाराष्ट्र सरकारचा जावाही लागलेला आहे की जो सांगतोय की अक्क महाराष्ट्र शासन माझ्या खिचात आहे आणि म्हणून माझा प्रश्न येणारच नाही आहे आणि म्हणून या सभागृहाचा पूर्ण सेन्स घ्या या सभागृहातल्या प्रत्येक सदस्य आज त्याला ओळखतोय हा कोण माणूस आहे किती बदमाश माणूस आहे तो आणि तो जर माणूस सभागृहाला जर गिनकीत घेत नसेल सभागृहाला घरी घरी धरून जर काम करणार असेल तर त्याच्यावरती या सभागृहाने कारवाई करायलाच पाहिजे जर मंत्री महोदयाने नाही केली तर आपण तरी करावी अशी माझी आपल्याकडनं अपेक्षा आहे आमची मागणी एवढीच आहे सगळी प्रकरणं मंत्री महोदयांकडे आहेत प्रत्येक प्रश्न काय मी विचारायलाच पाहिजे असं काही नाही आहे आणि मी विचारलाच पाहिजे म्हणजे तो बसतो नाही त्याचा स्कोप लार्जर करणं हा आपला अधिकार आहे त्याचा स्कोप लार्जर करणं हा मंत्री महोदयांचा अधिकार आहे त्याचा स्कोप लार्जर करणं हा सभागृहाच्या hmm. प्रत्येक सदस्याचा अधिकार आहे प्रत्येक सदस्याकडे याच्या बाबतीतली माहिती आहे दहा हजार दहा कोटीचं टेंडर ऐंशी कोटी पर्यंत जात सोलापूर मध्ये साडेचार कोटीच टेंडर पंचावन्न कोटी पर्यंत गेलं एस्कलेशन कशामध्ये दाखवत आहेत ग्राउटिंग मध्ये दाखवत आहेत जिकडे काळा काळा खडक आहे तिथे ग्राउटिंगचं टेंडर तुम्ही एस्कलेट करतात आणि ते पंचावन्न कोटी पर्यंत नेतात नव नव दादापाठ तुम्ही टेंडर वरती घेऊन जात आहे अशी कित्येक प्रकरणं मंत्री मोदयांकडे आहेत नसेल तर त्यांनी सांगावं नाहीये म्हणून मी तुम्हाला रिसिव्ह केलेल्या दाखवतो की किती तक्रारी त्यांच्याकडे आहेत त्या आणि एवढ्या सिरियस तक्रारी असताना मंत्री फक्त दोनच प्रकरण आहेत दोन प्रकरणांमध्ये आम्ही त्यांची चौकशी चालू आहे कसं चालेल दोन प्रकरणांवरती एवढा तक्रारींचा पाडा इथे वाचला जातोय तक्रारी पडल्या तिकडे केल्या जात आहेत तरी मान्य करावं की सस्पेंड करा उच्चस्तरीय चौकशी लावा एसआयटी लावा आम्ही आजच्याच कारवाई नाही मारत पण जो माणूस तिथे बसलेला आहे त्याच्या हाताखाली सगळं चालणार आहे त्याला अपेक्षा आहे का आपण त्याच्या हाताखाली का सगळं काम करत असताना तिकडे फेर चौकशी होऊ शकते आणि म्हणून आमची पुन्हा एकदा मागणी आहे की त्याला पहिला सस्पेंड करा त्याला बाजूला करा सस्पेंड करून आणि मग ही उच्चस्तरीय चौकशी लावा आणि विधानसभेच्या पटलावरती विधान परिषदेच्या पटलावरती हा पूर्ण रिपोर्ट आला पाहिजे मला असं वाटतं मंत्री महोदयांना जर ह्या अधिकारामध्ये नसेल तर आपण आपला विटो वापरला पाहिजे अशी माझी स्पष्ट भूमिका आहे मागणी आहे कारण का झालंय का की याच्यामध्ये विधीमंडळाला देखील गवलेलं मी आपल्या समोर पाहिजे असेल तर केबिन मध्ये माणसं उभी करू शकतो की तो बाहेर काय बोलतोय आणि म्हणून आपल्या प्रतिष्ठेचा प्रश्न हा अबाधित राहावा म्हणून हा प्रश्न उपस्थित आहे आज आपण आपली प्रतिष्ठा अबाधित ठेवण्यासाठी तसा छोट्या वेळाने हक्कभंग येणार आहे आपली प्रतिष्ठा तसा हा एक प्रकारचा राखण्यासाठीचा आहे असं समजून याच्यावरती कारवाई व्हावी मंत्री सभापती महोदय मी सन्मान्य सदस्यांना या ठिकाणी परत विनंती करतो की अतिशय उच्चस्तरीय एसीपीची आय पी एस अधिकाऱ्याच्या मार्फत आमच्याकडे प्राप्त झालेल्या पूर्ण तक्रारीची चौकशी चालू आहे सन्मान्य सदस्यांच्याकडे अजून काही माहिती असेल त्यांनी परस्पर द्यावी किंवा आम्हाला द्यावी सभापती मोदी आपल्याकडे द्यावी की कागदपत्र आम्ही त्यांना देऊ आणि स... वारंवार मंत्री चौकशी मोदीपती मोदय सभापती मोदय सभापती मोदय त्या पदावरून त्यांना साईड ब्रँचला टाकलेला आहे सभापती मोदे वाल्मीला त्यांना दिलेला आहे आणि त्याच्यामुळे चौकशी चालू आहे चौकशीचा अहवाल आल्यानंतर अध्यक्ष मोदी कठोर कारवाई करण्यात येईल अध्यक्ष सब... आपल्या आपल्या अतिशय तीव्र भावना आहेत मला वाटतं सर्व ज्येष्ठ सर्व ज्येष्ठ सदस्यांनी यामध्ये आपलं मत व्यक्त केलेलं आहे या दोन प्रश्नाच्या अनुषंगाने मंत्री महोदयांनी उत्तर दिले तथापि त्यांनी वेगवेगळ्या कारणामध्ये अँटी करप्शन ब्युरोची चौकशी सुरू आहे आणि त्यामध्ये आपली अँटी करप्शन ब्युरोची त्यांच्यावरच चौकशी आहे आपण ऐकून द्या आणि आपल्याकडे जी काय उपलब्ध माहिती आहे आपल्याकडे आप जी उपलब्ध माहिती आहे ती उपलब्ध माहिती जर आपण त्यांना दिली तर त्याच्या अंतर्गत ते चौकशी लावायला तयार आहेत आणि आपण जे सांगतायत की तो त्या ठिकाणी व्यक्ती आहे परंतु त्या ठिकाणी नाही त्यांचा आता बदली बदली जाईल ना साईड पोस्टिंगला आता ते वाल्मीला गेलेले आहे म्हणून मला सा, मला असं वाटतं की या प्रश्नाच्या अनुषंगाने दोन विषयावरती मर्यादित आपण हा प्रश्न उपस्थित केलाय तथापि आउट ऑफ वे जाऊन देखील मंत्री महोदयांनी उत्तर देत असताना प्रवीण दरेकर सभापती महोदय अनिल अनिल सभापती महोदय अरे बोलतोय सभापती मोदय सभापती मोदय या ठिकाणी माझं झालं की माहिती तर ऍक्शन घेऊन टाका त्यांच्यावर माझ सभापती महोदय सभापती महोदय एकच याच्यामध्ये सभागृहातल्या भावना तीव्र आहेत आणि सभापती महोदय जी काही अँटी करप्शनची चौकशी सुरू असताना त्याच्यामध्ये जे काही पुरावे असतील ते तर तुम्ही द्याच परंतु एस आय टीची जी मागणी तुम्ही केलेली आहे तर याची एस आय टी आपण डिक्लेअर करून टाकू आणि एस अरे तो तिथं नाही आहे तो तो तिथं नाही आहे एक एक मिनिट एक मिनिट तो तिथे एस आय मध्ये अँटी करप्शन चौकशीमध्ये हस्तक्षेप करू शकत नाही तो त्या जागेवर नाही आणि म्हणून परब साहेब एस आय टी आपण त्याची चौकशी करू आणि दोन महिन्यामध्ये अहवाल घेऊ आणि कारवाई करू